हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर व्हिडिओची सुरुवात आज वर्कआउटपासून झाली. तर एक तासाचा वर्कआउट असतो, त्यामध्ये सगळ्यात पहिलेचं स्ट्रेचिंग आणि ही जी आता मी एक्सरसाइज करते त्याने ना आपलं साईड फॅट कमी होतं. घरच्या घरीसुद्धा आपण हे करू शकतो. दहा मिनटं स्ट्रेचिंग किंवा मग थोडंसं वर्कआउट होतं, त्यानंतर थोडंसं कार्डिओ केलं जातं, म्हणजे ट्रेडमिलवर दहा मिनटं जातात. त्यानंतर वेट ट्रेनिंग होतं आणि बाकीच्या ज्या मशीन दिसतात किंवा बाकीचं जे दिसतंय त्यावर दहा ते पंधरा मिनटं जातात. असं करता करता एक तास होतो. आणि तसं तर आज मला भरपूर अशी कामं होती, कारण आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. पण म्हटलं की काल आपली सुट्टी झाली आहे, कारण काल मला थोडं बरं वाटत नव्हतं, अंग दुखत होतं. पण जास्त जर आराम केला तर जी काही वर्कआउटची म्हणजे आधीची जी सवय झाली आहे तीसुद्धा सुटेल, म्हणून जास्त सुट्टी घेण्यात फायदा नाही. तसाही सॅटर्डे संडे सुट्टीमध्ये जाणारच आहे. जिम म्हणजेच वर्कआउट झाल्यानंतर जी आज पाच पानांची डहाळ्या लागतात किंवा छोटी छोटी पानं लागतात ना, तीसुद्धा घेऊन आली गार्डनमधून. आणि आल्यानंतर तसं तर गुरुवारी मी केस धुवत नाही, पण हे सगळं करताना ना केस खूप खराब होऊन जातात आणि चांगलं वाटत नव्हतं. म्हटलं छान फ्रेश तयार व्हायचं आहे मस्त, तर केसही धुतले पाहिजे, म्हणून सगळ्यात आधी तेल लावून घेतलं. आणि तेल लावल्यानंतर अर्ध्या तासात बाकीची जी आंघोळीच्या आधीची कामं असतात ती आवरून घेतली. आणि आंघोळ झाल्यानंतर लगेचच डाळ भाताचा कुकरही लावून घेतला, कारण स्वयंपाक लवकर करून घेते आणि उपवासाचं करायचं आहे की नाही करायचं आहे हे माझं वेळेवर डिपेंड असणार आहे. मॉपिंगही करून घेतला आणि त्यानंतर आता उंबरठा स्वच्छ पुसून घेतला आणि बाहेरचं सकाळीच झाडून घेतलं होतं, आता पुसूनही घेतलं. आता उंबरठा लेपन करते आणि थोडीशी म्हणजे छोटीशी अशी रांगोळी काढते, कारण सणासुदीच्या दिवशी या गोष्टी झाल्या ना की छान वाटतं. आता उंबरठा लेपन का करायचं, कधी करायचं, त्यांनी काय होतं ह्याचे प्रश्न मला विचारले जातात. आता सध्या मी एवढं ते व्हिडिओमध्ये शेअर करत नाही, पण मागे बरेचदा शेअर केलेला आहे. उंबरठा लेपन केल्याने तसं तर गुरुवारी किंवा शुक्रवारी करायला पाहिजे आणि हे केल्याने पॉझिटिव्हिटी वाढते, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात येते. एखाद्या व्यक्ती आपल्या घरात येत असेल तर त्या उंबरठ्यामुळे किंवा त्या हळदीच्या लेपनामुळे निगेटिव्हिटी बाहेर राहते आणि पॉझिटिव्हिटी आत येते. आणि तसंही जेव्हा बाहेरचं म्हणजे बाहेरचा एंट्रन्स असा छान लेपन आणि रांगोळी काढलेला असेल तर तसंही मन प्रसन्न होऊन जातं. तर याकरता गुरुवारी किंवा शुक्रवारी तुम्ही उंबरठा लेपन करू शकता. आणि आता मी उंबरठ्याचं लेपन बघताय तुम्ही कसं केलंय, खूप कमी हळद लावलेली आहे, नाहीतर मी पूर्ण उंबरठा पिवळा करायची, पण काय होतं त्यावर ना चुकीने पाय दिला जातो आणि ते पाय या टाईल्सवर पडले की ते हळदीचे डाग आहेत ते या टाईल्सवरून जात नाही. म्हणून मी आता उंबरठा लेपन तर करते पण तेवढी हळद लावत नाही. पण तुमच्या घरी नॉर्मल टाईल्स असेल तर हळदीचे डाग त्यावरून निघून जातात, तर तुम्ही मस्त असं पूर्ण हळदीचं लेपन करू शकता. खूप छान आणि सुंदरही दिसतं. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि गुरुवारची सुद्धा साधी जशी रोज पूजा करते तशीच असते, पण आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार तर पूजेसाठी सुद्धा थोडासा वेळ लागला. हे देवीचं सगळं तयार करणे, तो साज आणि ती सगळी तयारी, थोडासा वेळ लागतो, पण पूजा झाल्यानंतर देवघर आणि पूर्ण घर प्रसन्न होतं. आणि अशी माझी पूजा झालेली आहे, मस्त देवीला तयार केलं आहे, खूप सुंदर दिसतंय. तशीही देवी ना खूप रेखीव आणि खूपच सुंदर दिसते, असं वाटतं बघत राहावं. तर आता पूजा करते आणि पूजा करता करता मला एक गोष्ट आठवली. आता व्हिडिओमध्ये मी पूजा करताना बरेचदा तुमच्याशी शेअर केलेला आहे, पण जशी रोजची पूजा करते त्यावेळी हातात बांगड्या नसतात किंवा केसही बांधले आहेत की नाही बांधले आहेत एवढं माझं लक्ष नसतं. पण काही जणांनी मला सांगितलं की हातात बांगड्या किंवा केस तरी बांधलेले असावेत. पण मला वाटतं खरंच याने इतका फरक पडतो का आपल्या पूजेमध्ये? जर हातात आपल्या बांगड्या नसतील किंवा आपण केस बांधले नसतील तर त्यांनी आपल्या पूजेमध्ये काही फरक पडणार आहे का? आपली श्रद्धा किंवा आपली पूजा बदलणार आहे का? मला असं अजिबात वाटत नाही. कसं आहे, काही सणासुदीचा दिवस असेल किंवा असं काहीतरी स्पेशल असेल तर आपण या गोष्टींना न सांगताच करतो, पण रोजच्या वेळी आता ती सवय नाही आहे आणि या गोष्टी असल्याने किंवा नसल्याने मला तरी काही फरक पडतो असं वाटत नाही. त्यामुळे हातात बांगड्या असल्याच पाहिजे, केस हे पूजा करताना बांधलेलेच असले पाहिजे. या मताशी तुम्ही किती सहमत आहे नक्की मला सांगा. आता बरेचदा काय होतं, आपण जिथे राहतो किंवा आजूबाजूची लोकं जशी राहतात ना त्याच्याशी आपण खूप रिलेट करतो. बऱ्याचशा गावांमध्ये हातात बांगड्या, त्यानंतर केस बांधलेले, ड्रेस घालणे, साडी नेसणे या गोष्टी म्हणजे मॅन्डेटरी असतात. पण आता जिथे आपण राहतो तिथल्याप्रमाणे आपल्याला राहावं लागेल आणि काही गोष्टींची सवय नसते. खरंच त्या मॅन्डेटरी असतील ना तर आपण नक्कीच करतो. जसं मी बोलले की पूजा असेल, कुणाकडे जायचं असेल, सणवार असेल, त्या दिवशी आपण किती छान तयार होतो आणि आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्याशा वाटतात. सणावाराच्या दिवशी किंवा कुणाकडे जायचं असेल स्पेशली पूजेसाठी तर आपला ड्रेसिंग, आपली तयारी ही थोडीशी वेगळी असते आणि आपली मर्यादा आपल्याला माहिती असते की कोणत्या कामासाठी आपल्याला कसं तयार व्हायचं. आणि म्हणूनच मला काय वाटतं, मर्यादा आणि बंधन यामध्ये ना खूप मोठा फरक आहे. मर्यादा म्हणजे आपण आपल्याला माहिती असतं की कुठे काय गोष्ट करायची, काय बोलायचं, कसं राहायचं, कसं तयार व्हायचं. पण बंधन कसं असतं, आपल्या मनाविरुद्ध लादलेलं बं ज्या गोष्टी असतात त्याला बंधन म्हणतात. जसं की आता पूजा करताना साडी नेसावीच लागेल हे मला वाटतं बंधन आहे. ड्रेस घातल्याने किंवा साडी नेसल्याने खरंच पूजेवर इफेक्ट होणार आहे का, की साडी नेसली तर देव आपल्याला जास्त प्रसन्न होईल? तर बघा, सुंदर अशी माझी आजची गुरुवारची पूजा झालेली आहे. आणि यावेळी ना काही सामान आणलं नाही, म्हणजे देवीसाठी काही सामान आणलेलं नाही आहे. आता जसे जसे गुरुवार येत जातील तसं तसं थोडं सामान आणत जाईल. आणि जी चुनरी किंवा ओढणी आहे ती सुरुवातीला देवीला चढवायची राहून गेलेली, पूजा झाल्यानंतर ती चढवली आणि खूप सुंदर दिसत होती. पूजा झाल्यानंतर पोथी वगैरे वाचून झाली आणि म्हणजे जी कहाणी असते गुरुवारची ती वाचून झाली, आरत्या झाल्या आणि पूर्ण घरातसुद्धा धूप दीप अगरबत्ती सगळं लावून झालेलं आहे. पूर्ण घर पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर लगेचच स्वयंपाकाला लागले. आता झालं असं की मार्गशीर्ष महिन्यातला, आता या परत आपण त्याच विषयावर बोलूया, बंधन आणि मर्यादा. आता मार्गशीर्ष महिन्याचा आपण पूजा तर केली पण उपवास केलाच पाहिजे किंवा नाही करायला यावरही मी जास्त बिलीव्ह करत नाही. मला जेवढं झेपतं किंवा मला कशाने त्रास होतो किंवा मी काय कशामध्ये कम्फर्टेबल आहे हे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. मला मायग्रेनचा प्रॉब्लेम आहे, खूप वेळ उपाशी राहिलं किंवा मग असं काही खूप वेळानंतर खाल्लं, स्पेशली साबुदाणा खाल्ल्यानंतर मला ॲसिडिटी होते, त्यानंतर डोकं दुखतं आणि ते सगळं मायग्रेनपर्यंत जातं. म्हणून मी उपवास करणं खूप टाळते. एक संकष्टी माझी ठरलेली आहे आणि ज्या मोठ्या एकादशी असतात ना त्या ठरलेल्या आहेत, म्हणून मी उपवास करणार नाही आहे. पूजा होईपर्यंत मी उपवास केला, काहीच खाल्लं नव्हतं. त्यानंतर आता मी जेवण बनवणारच आहे, तर जेवणाचं सगळं बनवून घेते. आणि परत आता जसं आपल्याला आपल्या मर्यादा माहिती असतात, बं मर्यादा आणि बंधन यामध्ये खूप मोठा फरक आहे. काही गोष्टींना आपल्यावर लादल्या जातात आणि लादलेल्या गोष्टी आपण काही दिवस, काही महिने, काही वर्ष करूसुद्धा, पण ते जास्त काळ टिकणारं नसतं, कारण ते आपल्या मनाप्रमाणे होत नसतं. जसं खूप छोटंसं एक्झाम्पल देते, चपात्या करणं, पोळ्या करणं खूप मोठी गोष्ट नाही आहे, अगदी इझिली आपण ते सगळं करू शकतो. पण चपाती गोलच झाली पाहिजे, किती मोठं प्रेशर वाटतं ना, ती गोल होईल की नाही, एकेका चपातीला किती वेळ लागेल हे सगळं बघावं लागेल.
हे असतं बंधन. आणि जेव्हा आपण याचा विचार न करता करत असतो तेव्हा ते काम किती इझिली होतं आपल्याला कळतसुद्धा नाही. आणि कधीकधी ही बंधनंसुद्धा नकोशी वाटतात आणि जो बंधन लावणारा व्यक्ती असतो, मग तो घरातला असू दे किंवा बाहेरचा असू दे, तो व्यक्तीसुद्धा त्या बंधनासोबत नकोसा वाटायला लागतो. म्हणून खरंच त्या गोष्टीची गरज असेल तीच गोष्ट करा. उगाचच बंधनात त्या समोरच्या व्यक्तीला अडकवून प्रेशर देऊन ती गोष्ट करायला लावू नका. एकतर त्यामध्ये रिलेशन तर बिघडतंच, त्यानंतर जी समोरची व्यक्ती आहे ती काही दिवस बंधनात राहील पण जास्त दिवस ते टिकू शकणार नाही. म्हणून बंधनात राह आणि बंधनं ना खूप प्रकारची आहेत, म्हणजे काय घालायचं, कसं बोलायचं, कसं राहायचं, कुणाशी बोलायचं, इतकी बंधनं आहेत की त्याला काही मर्यादा नाही आहे. म्हणून जे अगदी सोपे, आपलं जीवन ना थोडंसं सोपं करायचं, खूप या गोष्टींकडे नाही लक्ष द्यायचं. मला तरी असं वाटतं ज्या गोष्टींची खरंच गरज आहे ती गोष्ट करा. खूप ना लाईफ अगदी सिम्पल आणि इझी होते, कुणाचं प्रेशर राहत नाही किंवा कुणी कुणी आपल्याला प्रेशर देत नाही किंवा कुणाला तुम्हीसुद्धा प्रेशर देऊ नका असं मला वाटतं. आता खूप जणांना हे पटेल, खूप जणांना नाही पटेल. प्रत्येक यातही आपलं राहणीमान, त्यानंतर आपले विचार, आपण कुठे राहतो, या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात. असो, त्याबद्दल तुमचं काय मत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता कामं झाली होती, माझं जेवणसुद्धा झालं होतं. आज कोणीच नाही आहे घरी, अश्विनही ऑफिसला गेले आणि रियांश तर शाळेत गेला. म्हटलं आता लिव्हिंग रूममध्ये थोडे Changes करावे, थोडेसे बदल ना कधी कधी छान वाटतात. अगदी अगदी थोडेसे असतात, काही एक दोन गोष्टी चेंज केल्या तरीही घरामध्ये ना थोडंसं छान वाटायला लागतं. तर हे जे क्रोटॉन आहे ते मेन बाल्कनीत ठेवलेलं होतं, म्हणजे बेडरूमच्या बाल्कनीमध्ये. तिथे थोडंसं ऊन येत होतं, पण आता ऊन थोडंसं जास्त यायला लागलं आणि क्रोटॉनचे पानं खूप गळत होते आणि एक एक पान त्याचं इतकं मोठं आहे ना, एक जरी पान गळलं तर इतकं मन दुखतं. पिवळी पानंसुद्धा मला काढायची इच्छा होत नाही, ही तर इतकी मोठी मोठी पानं गळाली तर खूप मन दुखतं. आणि मस्त वाढलं आहे ते, मोठ्या कुंडीत लावलं आहे. आता कुंडी तशी डेकोरेटिव्ह किंवा सिरॅमिकची नाही आहे, पण ती कुंडी तशीही दिसत नाही. हे जे पफीज इथे ठेवले आहे त्यामुळे आता हा जो टेबल आहे त्या टेबलची तीच जागा असणार आहे, म्हणून ते जे प्लांट आहे ते कुठे ठेवायचं, आता बाहेर ठेवायचं की लिव्हिंग रूममध्ये ठेवायचं ह्याचा विचार मी करत होते. तर हे प्लांटसुद्धा असं वाढलं आहे ना, हे माझ्या मैत्रिणीचं प्लांट आहे आणि I don't know, आता मला नाही वाटत की ती घ्यायला येणार, ती रेंटवर राहत होती आणि ती सोडून गेली. तर या प्लांटच्या पुढेच मी ते प्लांट ठेवलं आणि विचारच करत होते की हे कसं दिसेल. तेवढ्यात अश्विन आले आणि अश्विन बोलले की अजिबात चांगलं दिसत नाही आहे ते क्रोटॉन, खूप छान दिसतंय तिथे, ते एकच राहू दे, खूप जास्त पसारा करशील किंवा उगाच वस्तू ठेवशील तर ते म्हणजे दोन्ही गोष्टींचा लूक येणार नाही. म्हणून कसं दिसतंय तुम्हीसुद्धा सांगा. आणि आता थोडंसं बाहेर असल्यामुळे त्यावर धूळ असतेच, तरी मी पाण्याने धुवत असते. आता स्वच्छ कापडाने थोडं पुसून घेते आणि तिकडे परत जे आर्टिफिशियल प्लांट आहे ते ठेवलं आहे. सेंटर टेबल रिकामा दिसतो. सेंटर टेबलसाठी ना मला एक छोटीशी शोपीस किंवा एक आर्टिफॅक्ट घ्यायचा आहे, म्हणजे ते छोटं असलं पाहिजे, त्यांनी पुढची जागा कवर नको व्हायला. आता जे आतमध्ये प्लांट ठेवलं होतं ते बाहेर आणून ठेवलं, त्याचेसुद्धा पानं गळत आहेत. थोडे दिवस त्याला उन्हामध्ये किंवा बाहेर ठेवून बघते. आणि मातीसुद्धा सगळ्या कुंड्यांची मी मोकळी करून घेतली. प्रियांश आणि अश्विन दोघांचंही जेवण झालं आणि ती आपापली कामं करतायत. मी सुद्धा माझी राहिलेली कामं सगळी आवरून घेते आणि थोडा वेळ आराम करते, कारण सकाळपासनं म्हणजे सकाळी सव्वा सहा साडेसहा वाजतापासनं एका पाठोपाठ सगळी कामं चालूच आहे, तर थोडीशी आरामाची सुद्धा गरज आहे. आराम करते आणि संध्याकाळी उठल्यानंतर मला ना चिकी बनवायची होती, पण म्हटलं यावेळी चिकी जरा वेगळी बनवावी. त्याआधी माझ्या स्टीलच्या कढया परत एकदा दाखव अशी मला कमेंट आलेली. तर तीन कढया आहेत, अडीच लिटर, दोन लिटर आणि दीड लिटर. ही सगळ्यात छोटी कढई थ्री एम एमची आहे, ट्रायप्लाय आहे आणि माझा एक्सपिरियन्स तरी चांगला आहे. फक्त यामध्ये एक गोष्ट मला जमली नाही, ती म्हणजे बटाट्याच्या काचऱ्या आपण करतो ना, त्या व्यवस्थित यामध्ये जमल्या नव्हत्या. बाकी सगळ्या जे काही भाजी जे काही मी बनवलं ते अगदी मस्त झालं आहे आणि खूप छान आहे. तर चला, तुम्हाला सुद्धा घ्यायचं असेल ना तर स्टीलचे कढई हॉकिन्स चांगला आहे, मिल्टन चांगला आहे, विनोद कंपनी चांगली आहे. तर आहेत काही कंपन्या, त्यात तुम्ही घेऊ शकता. असं नाही की हॉकिन्सचंच घेतलं पाहिजे. तर आपण शेंगदाण्याची चिक्की तर नेहमीच बनवतो, पण हे जे चणे होते ते मी क्लीन करून ठेवलेले. म्हटलं आता उपवास तर आपला नाही आहे म्हणून अशी चिक्की बनवून बघू. तसं ना गूळ आणि ते खाणं तर होतं, पण त्याचाही कधी कधी कंटाळा येतो. आता चिक्की असली तर जेवणानंतर लाडू खाण्याऐवजी आपण अशी चिक्की खाऊ शकतो. तर गूळ छान मेल्ट करून घेतला, थोडंसं तूप टाकून, आणि त्यामध्ये हे सगळे चणे घातले. ते चणे ना बारीक किंवा त्याचे दोन तुकडेसुद्धा मी केलेले नाही आहे. मला माहिती आहे ते चिक्कीसारखी नाही बनणार, त्याचे तुकडेच होतील, पण तरीही ते हेल्दीसुद्धा आहे आणि जेवणानंतर काही गोड खावंसं वाटलं तर मला हे बेस्ट वाटलं. जास्त दिवस हे राहणार नाही आहे, चार ते पाच दिवसात ही चिक्की संपणार आहे, पण तरीही ठीक आहे. तर बघा मस्त अशी पसरवून घेतली आणि शेंगदाण्याची जशी चिक्की होती ना तशी ही बनणार नाही, याचे तुकडेच पडणार आहे, पण खाण्यासाठी खूप छान लागेल. त्यानंतर आज मला गार्लिक पराठा बनवायचा होता आणि याची रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करते. खूप मस्त लागतो, मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा खूप मस्त ऑप्शन आहे. तर सगळ्यात आधी गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये कोथिंबीर कापून म्हणजे चिरून घातला, मीठ घातलं आणि थोडेसे तीळ किंवा मग कलौंजी असते ना जी काळ्या कलरची, किंवा तीळ घालू शकता काळ्या कलरची तुम्ही. तर हे सगळं ज्या गव्हाच्या पिठामध्येच मिक्स करून घेतलं, कारण ते त्यामध्ये छान मिक्स होतं. त्यानंतर खूप सारं असं बटर घेतलं आणि त्यामध्ये ज्या बाजूला लसूण सोलून ठेवलेला दिसतो ना तो सगळा किसून घालायचा आहे आणि मोठ्या मोठ्या लसणाच्या चार पाकळ्या मी मस्त किसून घेतल्या. त्यामध्ये परत कापलेला कोथिंबीर घालायचा आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि चिली फ्लेक्स घालायचा आहे. तिखट घातल्यापेक्षा चिली फ्लेक्स किंवा मग हिरवी मिरची कापूनसुद्धा तुम्ही घालू शकता. तर असं हे मिश्रण रेडी झालेलं आहे. खूप पातळही नको आणि खूप घट्टही नको, असं मीडियम जसं आपण गार्लिक ब्रेडसाठी करतो तसं. तर पोळीसारखी पोळी लाटून घेतली आहे, त्यावर ते पूर्ण मिश्रण आहे ते पसरवून घेतलं. बघा अशी फोल्ड केली आणि फोल्ड केल्यानंतर ना मधून अशी कट केली. मधून कट केल्यानंतर उलट्या साईडनी ती अशी फोल्ड करायची आहे आणि त्यानंतर याची परत पोळी लाटायची. आता काय होतं, ह्याला बटर आणि गार्लिक लागलेलं आहे म्हणून ती खाली चिटकू शकते, म्हणून गव्हाचं पीठ जास्त लावायचं म्हणजे ती खाली चिटकणार नाही. त्यानंतर तव्यावर मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची. टिफिनमध्ये द्यायची असेल तर तेवढी खरपूस नाही भाजायची, नंतर ती कडक होईल. पण गरम गरम खाण्यासाठी ना थोडी खरपूस भाजली किंवा जास्त वेळ शेकून घेतली ना तर मस्त लागते. थोडंसं मी तेल त्यावर घातलं आणि आता चार पराठे बनवलेले आहेत संध्याकाळसाठी. मस्त ऑप्शन आहे, म्हणजे काहीतरी चांगलं खायचं आहे आणि पटापट बनलं पाहिजे, तर नक्कीच बनवून पहा. आणि असं होतं आजचं माझं गुरुवारचं रुटीन. कसं वाटलं नक्की सांगा. आणि जे काही थोडेसे पॉईंट्स मी तुमच्याशी शेअर करते ते तुम्हाला आवडतात, त्यातून मलासुद्धा motivation मिळतं. तुमच्याकडे एखादा टॉपिक असेल किंवा तुम्हाला मला काही सजेस्ट करायचं असेल तर मी नक्कीच मला आवडेल. आणि काही गोष्टी मी सुद्धा पॉझिटिव्हली घेते, माझ्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न करते, तर नक्कीच सांगा. प्रत्येक गोष्ट वाईट असते असं नाही, काही गोष्टी खूप गरजेच्यासुद्धा असतात. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. उद्या भेटूया, बाय.